नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपला शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा की यांची वजनवाढ कशी वाढते, म्हणजे आपण त्यांना काही वेगळी ट्रीटमेंट करतो का कसे काय? तर बऱ्याच शेतकऱ्याचे प्रश्न होते का यांची वजनवाढ कशामुळे वाढते. तर यांची वजनवाढ अशी वाढते की हे चारा खाण्यासाठी आपल्या गावरान शेळ्यासारखे चारा खात नाही. म्हणजे गावरान शेळी कसं आहे, जरा कमी चारा खाती आणि चांगलाच चारा पाहिजे यांच्यासाठी. असं आहे का हे चारा भरपूर पोटभर, जो चारा पुढं असला तो चारा एकदम पोटभर खातात. हे समोर दिसत आहे ते शेळ्या तुम्हाला एकदम अशा जबरदस्त अशा शेळ्या आहे. आपण यांना वजनवाढीसाठी वेगळं असं काही ट्रीटमेंट करत नाही, कारण की यांना जे पुढं चारा टाकला आहे हा पोटभर चारा खाल्ल्यानंतर तो पूर्ण चारा त्यांना पचन होतो. यांची एक रोमन असं मोठं असल्यामुळं यांना चारा पूर्ण पचतो आणि जितका चारा टाकला तितका यांचं वेट गेन आपल्याला भेटत राहतं. आता बाकीच्या शेळ्यामध्ये जी दूध देणारी शेळी असती तिचं जेवढा चारा खाल्ला तेवढं दूध देते आणि यांचं असं आहे जितका चारा खाल्ला तितकं त्यांचं वेट वाढत राहतं. आता तुम्हाला समोर दिसत आहे अशा शेळ्या कोणत्याच ब्रीडमध्ये आपल्याला दिसणार नाही, कारण की आपण बऱ्याचशा ब्रीड अशा बघतो, तर बिटल बघतो, शिरोही, उस्मानाबादी, म्हणजे कोणत्याच एक नंबर जगात वजनवाढीसाठी शेळ्याची जात कुठली म्हटलं तर एकदम वजनवाढीसाठी आफ्रिकन बोर. समोर दिसत आहे ती पिल्लं आपल्या 3-3 महिन्याची पिल्लाचं वजन 25+ वजन आहे सगळ्याची. तर असे यांची वजनवाढीचं हे असतं आणि आपल्याला कटिंगसाठी पण परवडणारी जात म्हणजे ही जात आहेत, कारण की यांचं 50% आपण गावरान शेळ्या कधी असल्या आणि यांचा एक बोकड घेऊन आपण गावरान शेळ्याला कधी क्रॉस केलं तर जे होणारं पिल्लू आहे ते होणारं पिल्लू आपलं 50% होतं. म्हणजे 50% यांचे गुणधर्म त्या पिल्लामध्ये निवडतात, कारण की आपल्याला वजन वाढीचा थोडंसं फरक जाणवतो. जिथं आपल्याला 5 महिन्यात पिल्लू विक्रीसाठी येतं, आपलं 5 महिन्याचं पिल्लू आपलं एक 7-8 हजारपर्यंत जातं. तर हे तसं नाही आहे, तर त्यांच्यापेक्षा एक महिना आधीच पिल्लू विक्रीसाठी येईल, कारण की यांचं वजनवाढ एकदम फास्ट अशी वजनवाढ वाढते, त्याच्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम जास्त येत नाही. तर आपण एक विचार करायला पाहिजे आणि आपल्या गावरान शेळ्यासाठी एक आफ्रिकन बोर आपण घेऊन त्यांना क्रॉसिंग करून आपली एक जात अशी वजनवाढीसाठी वाढवायला पाहिजे, कारण की 50% 50%च्या नंतर आपण 50%ला क्रॉस केल्यानंतर 75% अशी आपली पुढं क्वालिटी एक पर्सेंटेज वाढत चालती. 50% एक मग 80%, 87%, 90% असं एक वाढत वाढत 100%पर्यंत आपलं एक 2, 4, 5, 6 पिढ्यामध्ये 100% असं एक निघत चालतं. तर आपण यांच्यासाठी खाण्यासाठी वेगळं असं काही वापरत नाही. बरेचसे आपल्याला जणांनी विचारलं तर आपल्या खाद्यात काय काय वापरतात यांना. हे जे गाईबरोबर आपण जो चारा टाकतो, हे बघा, गाईला इकडं वाळलेलं आपण हिरवी मक्का टाकली, तीच यांना हिरवी मक्का कुट्टी करून आपण टाकलेली आहे. यांच्यासाठी असं वेगळं आपण काही वापरत नाही. गायाबरोबर ऊसाची कुट्टी कधी केली आपण तर गायांना, तर यांना पण ऊसाची कुट्टीच टाकतो. असं यांच्यासाठी वेगळा असा चारा एक आपण आणत नाही, कारण की यांना जे टाकलं खायला ते एकदम आवडीने खाऊन घेतात. त्याच्यामुळं यांना सांभाळायचं पण जास्त आपल्याला इतकं लोड येत नाही. तर आपण तसं पाहिलं तर एक गावरान आपल्या शेळ्या जास्त असं ऊस वगैरे काही खात नाही. तर यांचं आपण बघितलं तर ऊसाची सुद्धा कुट्टी खातात. याच्यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात दिसतंय काही ऊसाचे पण आहे मिक्स आपण टाकलेलं आहे, ऊस आणि मक्का, तर हे दोन्ही एकदम आवडीने खातात. तर हे समोर जास्त काही यांचं असं वजन नाही, आपलं वय नाही आहे, तरी पण त्यांचं वजन एकदम जबरदस्त असं वजन आहे. तर ही फिमेल पहिल्या वेताचीच आहे, आत्ताशी क्रॉस झाली, तर तिचं वजन मला तर वाटतं 60-65 किलो वजन असेल. तर अशी आपली वजनवाढीची ही एक नंबर जात आहे. तर आपण एक आपला कधी गावरान शेळी असली तर तिचं पिल्लाचं वजन हे 15 किलो होऊपर्यंत एक 6 महिने लागत्या. यांचं असं आहे 15 किलो वजन होण्यासाठी एक 1.5 महिन्यामध्ये 15 किलो वजन होऊन जातं. तर मग तुम्ही विचार करा, एक कटिंगसाठी, एक आता नाही पण पुढच्या काळात आपण कटिंगसाठीच विकणार आहे, तर म्हणजे कटिंगसाठीच यांचा वापर होणार आहे. तर आपण विचार जरी केला, जिथं 5 महिने सांभाळायचा जेवढा खर्च आपला लागतो तेवढं आपलं 1.5 महिन्यामध्येच पिल्लू विक्री होऊन जातं. तर आपल्याला पैसे पण कमी काळामध्ये तेवढे पैसे होत्या. आता विषय कसा आहे तर कमी टायमामध्ये आपल्याला पैसा मिळायला पाहिजे. तर कमी टायमामध्ये आपल्याला यांच्यापासून एक पैसा मिळून जातो. जिथं 5 महिने वाट पाहायची गरज न राहती, तिथं आपलं 1.5-2 महिन्यात आपलं पैसा भेटतो आपल्याला. तर असं वजन वाढ यांची एकदम फास्ट अशी होती. या आपण समोर बघताय, बघा पिल्लाची क्वालिटी. हे जे पिल्लू दिसतंय कपाळावरती एक टिपका आहे त्याचा, ते तिळ्यामधलं पिल्लू आहे. आता एक शेवटचा तो तेवढा मेल राहिलेला आहे. त्याचे दोन्ही पण भाऊ आपल्यापासून विक्री झालेले आहे. एक त्याचा भाऊ परभणीला विक्री झाला, एक आपला याला येवल्याला विक्री झाला आणि एक आहे हा पिल्लू बाकी आहे. तर असे आपले पिल्लं ही विक्री होत राहतात. त्यांचं आपल्याला प्रॉफिट असं आहे. आता तुम्ही हे आपले दोन पिल्लं विक्री झाली, त्यांच्यापासून आपल्याला महिन्याला एक 40,000 रुपये मिळाले. तर असे आपल्याला थोडेफार त्यांच्यापासून पैसे मिळत राहतात. कधी एक कधी कोणत्या महिन्यात विक्री होत नाही, कोणत्या महिन्यात होती. ह्या महिन्यात दोन पिल्लांची विक्री झाली, त्यांच्यापासून आपल्याला एक 40,000 रुपये मिळाले. तर अशी आपली कधी विक्री होती, कधी होत नाही. तर अशी यांच्यापासून आपल्याला प्रॉफिट पण चांगलं आहे. जिथं कंपनीमध्ये काम केल्यापेक्षा घरी आपण अशा शेळ्या सांभाळून जर काम केलं, कुठं कोणाच्या हाताखाली न नोकरी करता, तर आपल्याला एक 100% असा आपला फायदा होतो आणि 100% असं आपल्याला इन्कम मिळतं. तर आपल्या शेळ्यांच्या याच्यावरच आपण एवढं असं शेडचं त्याचं काम आपण चालू केलेलं आहे. तर आपण जवळपास 2019मध्ये बोर आपण आणल्या होत्या. त्याच्या आधी आपण गावरान शेळ्या सांभाळत होतो. तर त्यांच्या पैशामधूनच आपण हे आता 2-2.5 लाख शेडचं काम चालू केलेलं आहे. यांच्या पैशातच आपण पुढं आपण वाढवणार आहोत. जसं आपल्याला यांच्यापासून इन्कम मिळत राहील तसं आपण डेव्हलप करत आहे. खाली आता आपण याला गट्टू तर गोबा करणार आहोत एक नंतर पावसाळ्यामध्ये जास्त काही प्रॉब्लेम येत नाही त्याच्यासाठी. आता एक खाली पूर्ण असं लँड आहे त्यांच्या, आपण जास्त काही झाडून पण काढत नाही खाली. ठीक आहे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही व्हिडिओ बघा आपले आणि लाईक करा.